नमस्कार, शेतकरी राजावर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. भरपूर दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे. तर आजचा व्हिडिओ जे आहे ते थोडक्यात अगोदरचे पण व्हिडिओ आपले जे मध्यम शेतकरी आहेत, लो बजेटवाले, त्यांच्यासाठी असते. तर आपण हे शेड तयार केलेलं आहे, हे पण लो बजेटचंच आहे. आता सध्या ट्रेंड चालू आहे की gavran kombdi Palan म्हणजे खूप पैसा. तर आहे पैसा, पण प्रथम आपण जे मध्यम शेतकरी आहेत त्यांनी एकदम मोठ्या खर्चात न जाता एक छोटं शेड असं जरी केलं तरी ह्या तुमच्या शंभर कोंबड्या राहू शकतात. आणि त्या पण मुक्त संचारमध्ये जर ठेवायच्या असल्या तर. कोंडून ठेवायचं म्हणलं ह्याच्या शंभर दीडशे कोंबड्या नाहीत राहणार, कारण की रात्री फक्त त्यांना झोपण्याची व्यवस्था एवढंच गरजेचं असतं. तर चला तुम्हाला शेड दाखवतो आतमधून कसं आहे. तर हे शेड जे आहे ते आपण अशा प्रकारे केलेलं आहे की खालच्या साईडला पत्रा आणि वरी जाळी लावलेली आहे. आणि आता इकडल्या साईडला ओपन स्पेस ठेवलेला आहे, पण पाण्याच्या त्रासामुळे थोडं मेन कापड लावून घेतलेलं त्या साईडनं, प्लॅस्टिक लावलेलं आहे. आणि हे वरचा जे आहे ते असा बेड केलेला आहे, कारण की कोंबड्या ज्या आहेत त्यांना वरी राहायलाच आवडतं. आणि इथून खाली त्यांची विष्ठा पडते, खाण्यासाठी वगैरे ठेवलेलं आहे. आणि हे अंडे देण्यासाठी, हे बघा इथं आता कोंबड्या अंडे द्यायला बसलेली आहे. तर एवढे ठेवलेले आहेत. सध्या जी कोंबड्याची संख्या आहे ते आपल्याकडे पंचवीस आहे सध्या. तर हे अशा प्रकारे पिल्ले निघलेले आहेत. त्याच्यात छोटी बॅच पण आहे, चालूच राहते. तर छोटे जे पिल्ले आहेत ते इथं आहेत. तर आपण हे गावठी कोंबडी खालीच काढलेले आहेत काही पिल्ले. तर ह्या शेडची साईज सांगायला गेलं तर दहा बाय दहा एवढी साईज ठेवलेली आहे आपण. आणि हे वर असं केलेलं आहे. तर एक विशेष म्हणजे आता तुमचं जर लक्ष ठेवायला कोण नसेल तर हे असा एक खिडकी टाईप केलेलं आहे आपण. कोंबड्या इथूनच येतात आणि इथून जातात. आणि हा दरवाजा इकडे आहे. ज्यावेळेस आपल्याला स्वच्छता वगैरे करायची किंवा अंडे घ्यायचे त्याच वेळेस ह्या दरवाजाचा वापर करतात आपण. तर काही जण म्हणत असतील की खाली अस्वच्छता वगैरे आहे, तर गावठी जी कोंबडी आहे ती उकिरड्यावर राहणारी कोंबडी आहे, त्यामुळे स्वच्छतेचे तिला जी नैसर्गिक वातावरण लागते ते आपण दिलेलं आहे इथं. तर मस्त वातावरणामध्ये त्यांना काहीच वाटत नाही. फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला खोपा वगैरे होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, दुसरं एवढीच काळजी घ्यायची. तर चला बाहेरून दाखवतो तुम्हाला, कारण की यामध्ये तुम्हाला जवळपास मी अंड्याची सोय दाखवलेली आहे, उंच कशामुळे केलेलं आहे ते पण दाखवलं आहे. आणि हे अशाच बाजूला थोडे बांबू लावलेले आहेत त्यांना बसण्यासाठी. आणि या ठिकाणी एक बल्ब पण लावलेला आहे की ज्यावेळेस पिल्लांना गरमीची गरज आहे त्यावेळेस ते जातात. पण गावठी कोंबडी असल्यावर ते पिल्लांना घेऊन बसते, त्यामुळे त्याची पण काही शक्यता जास्त गरज लागत नाही. परंतु तरी पण रात्री शेडमध्ये थोडा उजेड असा म्हणून ते लावलेलं आहे.
तर हे मुक्त संचारमध्ये कोंबडी पालन आहे आपलं. तर बघा, हे बाजूला इकडंच आंब्याची बाग आहे, त्यांना खायला भरपूर आहे. त्या वापस शेडमध्ये पण येत नाहीत दिवसभर, फक्त डायरेक्ट संध्याकाळी येतात. आता लक्ष ठेवण्यासाठी ज्या ज्या शेतामध्ये कोण नाही तर त्यांनी ही अशी सोय केली ना, तर बघा आता ह्याची उंची जवळपास तीन चार फुटावर हे खिडकी आहे. तर ह्याच्यामध्ये कुत्र्यांची वगैरे काही भीती राहत नाही तुम्हाला दिवसभर राखण करायला. फक्त रात्री जायचं आहे तुम्हाला आणि अंडे घेऊन यायचे आहे. आतमध्ये अंडे तुम्हाला भेटतील. पिल्ले पण तुमचे सुरक्षित राहणार आहेत, कारण की पिल्लांना एवढ्या उंचीवर जाऊन बाहेर येता येत नाही. जोपर्यंत चांगले पिल्लांना पंख वगैरे येत नाहीत, म्हणजे जवळपास दोन महिन्याचं पिल्लू होत नाही तोपर्यंत त्याला एंट्री नाही आहे बाहेर. दिवसभर त्याला वेगळं कोंडायची गरज नाही. तर हे मॉडेल कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. नमस्कार.